रामकृष्ण हरी. मंडळी, आता वेळापूरहून आपला मुक्काम भंडी शेगावकडे जात आहे. भंडी शेगावच्या नंतर वाखरी येईल आणि वाखरीच्या नंतर पंढरपूर येईल. अगदी आता शेवटच्या टप्प्यामध्ये ही वारी आलेली आहे. समोर आपण आमच्या दिंडीतील सर्व वारकरी पायी वारीमध्ये सहभागी असलेले त्यांना आपण पाहताय. सर्व उजळंब, चाकूर, नागेशवाडी, आटोळा, लातूर, पुणे व परिसरातील अनेक गावचे लोक आपल्या दिंडीमध्ये सहभागी आहेत आणि ते सर्व आपण स्क्रीनमध्ये पाहत आहे. आम्ही आता वेळापूरहून जवळपास भंडीशेगावच्या आसपास आम्ही आलेलो. ही पहाटेचा व्ह्यू आहे. मी, माझे सहकारी वारीमधले आणि उड्डाणपुलावरून जात असताना खालूनही वरूनही लोक जात आहेत, त्याचंही आपण थोडंसं चित्रण केलं. दिंड्यांमध्ये आता पकवाजाची जागा हलकीने घेतलेली सुद्धा दिसते. काळ बदलेल तसं आता टाळ, मृदंग, वीणा याची जागा अनेक वेगवेगळ्या वाद्यांनी घेतलेली आहे आणि बऱ्याच वारींमध्ये हलकी दिसते आहे. आपण ज्याला बाजे म्हणतो ती दिसते, बँजो दिसत आहेत. पुढे आल्याच्यानंतर एका सद्ग्रस्ताच्या घरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला आणि त्यामुळं हा शिवप्रेमी असावा, घराच्या वरी हा पुतळा होता. त्याचंही आम्ही थोडंसं शूट केलं आणि भंडीशेगावच्या जवळपासचा हा व्ह्यू आहे. आणि थोडा आराम करून आम्ही पुढल्या प्रवासाला भंडीशेगावकडे निघालो. बाजूला अनेक प्रकारच्या दिंड्या पण होत्या. काही जण नामस्मरण करत होते, आपण ते सुद्धा ऐकण्याचा प्रयत्न करू.
कृष्ण हरी राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
या वारकऱ्यांचा आनंदसुद्धा पाहण्याचा प्रयत्न करा, किती आनंदामध्ये हे नामस्मरण करतायत.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
वारीच्या रस्त्यानं अनेक प्रकारचे अनुभव घेत आता हे वारकरी पुढे मार्गस्थ होत आहेत. भंडीशेगावला मुक्काम आता येणारा होणार आहे आणि सर्वच वारकरी आता कोणी भंडीशेगावला थांबेल, कोणी डायरेक्ट वाखरीला जातील. बरेच लोक आता पंढरपूरमध्ये सुद्धा शिरलेले आहेत. ह्या स्थितीमध्ये आम्ही वाटाणा सर्व जे आमचे वारकरी होते सर्वांना आम्ही चहा पाजवला आणि सर्वजण आता सध्या इथं चहाचा आनंद घेत आहेत. त्यासोबत काही सद्ग्रस्तांनी जे बिस्किट वगैरे वाटप केलं तेही बिस्किट त्या चहासोबत ते खाऊन त्याचा आनंद घेत आहेत. बाजूला हिरवा निसर्ग आहे, कानावरती टाळ मृदंग याचा आवाज येतोय, परमेश्वराचा नामघोष ऐकायला येतोय. अशा वातावरणामध्ये सकाळच्या वेळी प्रसन्न वातावरणात हे लोक त्याचा आनंद घेत आहेत. आम्ही भंडीशेगावला पोहोचल्याच्या नंतर भंडीशेगावच्या पुढे माऊलीचं दर्शन ज्या ठिकाणी गोल रिंगण होतं त्या ठिकाणी आम्ही आलो आणि त्या ठिकाणी माऊलीच्या त्या ओट्याचे दर्शन घेतलं. हे बाजीरावची जी विहीर आहे तिच्या बाजूला आहे. याच ठिकाणी वाखरीचं मोठं गोल रिंगण होत असतं. इथे येऊन आम्हीच्या सर्व लोकांनी दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही परत जिथं मुक्काम आहे आमचा त्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. उद्याचा मुक्काम आमचा वाखरीमध्येच होणार आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे कोणी कबड्डी खेळत होतं, कोणी भुलई खेळत होतं, कोणी अनेक प्रकारचे महिलांचे वगैरे खेळ होते. सर्वजण या ठिकाणी खेळ खेळत होते. माऊलीच्या या विसाव्याच्या ठिकाणी ह्या पादुका आपण समोर पाहू शकता. याचं दर्शन सर्वांनी घेतलं आणि याच्याभोवती गोल रिंगण मारण्याची इथं प्रथा असते. उद्याला रिंगणाच्या वेळेस पूर्णपणे चिखलाने माखलेले आपल्याला या ठिकाणी वारकरी दिसतील, परंतु आजही या ठिकाणी गोल अशा चक्रा या ठिकाणी वारकरी मारतायत. एक प्रत्येकाची आपापली एक धारणा असते आणि एक प्रथा आहे या वारीची सुद्धा. त्या पद्धतीनं इथं सर्वजण आपापल्या पद्धतीनं आनंद घेत होते. आमच्याही वारीतील महिलांनी बुगडी खेळली, भुलई खेळली, त्याचाही आनंद घ्यायचा प्रयत्न केला. आजूबाजूला कबड्डी चालू होती, बरेच खेळ चालू होते आणि ह्या मोकळ्या प्रसन्न वातावरणामध्ये घरी शेतीकामामध्ये घरकामामध्ये व्यग्र असणाऱ्या महिला इथं खुलेपणानं जीवनाचा खरा आनंद इथं घेत आहेत म्हणायला हरकत नाही. काही सगळ्या मनातल्या ज्या काही भावना आहेत त्या बाहेर काढून इथं मनसोक्तपणे या वावरत आहेत. हेही या दिंडीचं विशेष असं महत्त्व आहे. या आमच्या वारीतील महिला. रिंगणाच्या ठिकाणचा सर्व माहोल आम्ही पाहून ज्या ठिकाणी आमचा मुक्काम होता त्या मुक्कामाच्या ठिकाणाकडे आम्ही आता मार्गस्थ झालो. मुक्कामाच्या ठिकाणी आलो. या ठिकाणी स्वयंपाक चालू होता. महेशराव वत्ते यांची आज पंगत होती. ते लातूर जिल्ह्यातील चाकूर पंचायत समितीचे पंचायत समिती सदस्य आहेत. त्यांच्या वतीनं आजचं अन्नदान करण्यात आलं.
चपात्याला थोडंसं महिला कंटाळल्यामुळं चपात्याच्या ठिकाणी आम्ही बाहेर भाकरी केल्या होत्या आणि बाकीचा स्वयंपाक मात्र तोच ठेवला होता. तर त्याचाही लाभ सर्व आमच्या वारीतील जे वारकरी आहेत ते सर्वांनी घेतला. अशा पद्धतीनं चाकूर पंचायत समितीचे सदस्य महेशराव वते यांची आज पंगत होती आणि जेवण वगैरे करून बाकी सर्वांनी हरिपाठ, संध्याकाळचं भजन याचा आनंद घेतला. आता उद्याला जे माऊलीचं रिंगण आहे त्याचा आनंद सर्व आम्ही भाविक घेऊ आणि त्याची माहिती आपल्यापर्यंत अवश्य पोहोचवू. रामकृष्ण हरी.